जळगाव जामोद तालुक्यातील पळशी सुपो येथील संतोष सोनोने व ज्ञानेश्वर कोकाटे यांचे वेगवेगळ्या व विविध समस्या संदर्भात मुख्य कार्यपालन अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांना निवेदन दिले होते. निवेदनात घरकुलचे मस्टरचे पैसे मिळाले नाही, माहिती अधिकारात माहिती दिली नाही, एल ई डी लाईट खरेदीमध्ये अनियमितता झाल्या प्रकरणी एक वर्ष उलटूनही अहवाल माहिती अधिकारात मिळाला नाही, तसेच अतिक्रमित जागेचे नियमानुकूल करणे, नागरिकांना पिण्याच्या पिण्याकरिता दूषित पाण्याचा पुरवठा होत असून नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा करणं, अपंगत्वाचा निधी तात्काळ उपलब्ध करा अशा विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले होते. निवेदनात नमूद मागण्या संदर्भात शासनाने कोणतीही दखल घेतली नसल्याने अखेर निवेदनकर्ता यांनी दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पासून पंचायत समिती जळगाव जामोद समोर लोकशाही मार्गाने आमरण उपोषण सुरू केले.
उपोषण मागणी आमची सर्वप्रथम पहिली मागणी आहे, जे मस्टरचे पैसे आहेत ते शासनाकडून सत्तावीस हजार रुपये भेटतात, पण घरकुल लाभार्थ्याला अठरा हजारावर कोणालाच मिळत नाही.
बरं.
ती तफावत आहे नऊ हजाराची. त्याच्यासाठीच आमचं सर्वप्रथम उपोषण आहे.
आणखी या इतर मागण्या कोणकोणत्या आहेत?
दुसरी मागणी आमची ते एल ई डी लाईट आहे, त्यात खरेदीमध्ये अनियमितता व्हायला. सामान्य मार्केटले बा पंधराशे लाईट भेटते, तो येणं तीन हजार रुपयांना खरेदी करायला.
हं.
आणि तिसरी मागणी आमची अशी आहे की ग्रामसेवकबद्दल आहे. जे ढगे साहेब आहेत ते ढगे साहेब
ग्रामसेवक कोण आहेत? बरं. प्रभारी आहेत की प्रभारी आहेत.
नाही, प्रभारीच आहे. आता विनाकारण त्रास देतात गावातील जनतेला, घरकुल लाभार्थ्याला.
काय म्हणजे आता ग्रामसेवक हे या त्या ठिकाणी उपस्थित असतात काय? मुख्यालय राहतात काय?
नाही, राहतच नाही, उपस्थित राहत,
मुख्यालय राहतात की बाहेरगावीहून येतात?
बाहेरगावच राहतात.
बरं. त्यांच्या कामामध्ये कशा प्रकारची पारदर्शकता दिसते काय?
नाही, काहीच नाही.
नाही. आणखी आता पुढील आपली भूमिका काय राहणार आहे त्या या संदर्भामध्ये उपोषणामध्ये?
जो जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार.
मी माझं कुटुंब मी चाळीस वर्षापासून चाळीस ते पन्नास वर्षापासून जेमतेम अतिक्रमित जागेत राहून राहिलो. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये माझ्या वडिलांच्या नावे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर असतानासुद्धा काही लोकांना ग्रामपंचायतीने नमुना आठ करून त्यांच्या घरकुलाला मिळून दिला, पण आमच्या कुटुंबांना अजूनही न्याय मिळाला नाही. त्यासाठी मी उपोषणास बसलेलो आहे इथं. अजूनही जवळजवळ आठ दहा वर्षापूर्वीपासून मला व माझ्या कुटुंबियांना सतत एकदम गटारीतल्या पाण्यासारखं पाणी नळवाहिनीतून येऊन राहिलं. त्याही मागणीसाठी जवळजवळ मी पाच सात तक्रारी दिल्या असतानाही कोणत्याच दखल त्या गोष्टीची घेतली नाही. पण माझी आई अपंग असून दहा वर्ष पंधरा वर्ष झाली जेमतेम अपंगाचं सर्टिफिकेट आहे. आई अपंग असतानाही ग्रामपंचायतीतून कोणताच अपंगाचा निधीचा लाभ मला मिळालेला नाही आज. त्यासाठी आम्ही उपोषणाला इथं बसलेलो.
गाव माझा न्यूज चॅनलकरिता राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलढाणा.